पाहा. कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय वाढेल की नाही, सरकारचे लेखी उत्तर पहा. एम्प्लॉय रिटायरमेंट एज न्यूज तेवीस जुलै दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. केंद्रीय कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय वाढणार की नाही ह्यावर बराच काळ चर्चा सुरू होती. आता सरकारने ह्यावर लेखी उत्तर देऊन सर्व गोंधळ दूर केला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय वाढणार की नाही हे सरकारने स्पष्ट केले आहे. या उत्तरानंतर कर्मचाऱ्यांमधील शंका दूर झाल्या की आहेत आणि सर्व प्रकारच्या चर्चांनाही पूर्णविराम मिळाला आहे. निवृत्तीच्या वयावर सरकारने काय म्हटले आहे? केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयावर अनेकदा वादविवाद होत होते. हा मुद्दा बराच काळ चर्चेत होता. आता सरकारने ह्यावर आपली भूमिका स्पष्ट केली आहे आणि लेखी उत्तर दिले आहे. सरकारने आपल्या उत्तरात स्पष्ट केले आहे की निवृत्तीच्या वयात कोणताही बदल हो केला जाणार नाही. सरकारने निवृत्तीचे वय कमी करण्यास किंवा वाढवण्यास स्पष्ट नकार दिला आहे. केंद्रीय मंत्र्यांनी म्हटले आहे की सरकार निवृत्तीचे वा वाढवणार नाही किंवा कमी करणार नाही किंवा कोणतेही लवचिक नियम ठरवणार नाही. कर्मचारी लवकर निवृत्त होऊ शकतात का? सरकारचे सध्याचे नियम काय म्हणतात? सरकारसमोर प्रश्न उपस्थित करण्यात आले होते की कर्मचारी आता निश्चित केलेल्या वयाच्या आधी लवकर निवृत्त घेऊ शकतो का? ह्या प्रश्नाच्या उत्तरात सरकारने म्हटले आहे की अशा कर्मचाऱ्यांसाठी सर्व प्रकारचे नियम आधीच निश्चित आहेत. एम्प्लॉय अपडेट न्यू टुडे ते त्या नियमानुसार निवृत्ती घेऊ शकतात. लवकरच निवृत्ती घेऊ इच्छिणारे कर्मचारी निर्धारित व्ही आर एस स्वेच्छा निवृत्ती योजना नियमानुसार निवृत्ती घेऊ शकतात. ही तरतूद आधीच अस्तित्वात आहे आणि त्यात कोणतेही नवीन बदल केले जात नाही. सरकारचे सध्याचे नियम काय म्हणतात? केंद्रीय नागरी सेवा पेन्शन नियम दोन हजार अकरा आणि अखिल भारतीय सेवा नियम एकोणीसशे अठ्ठावन्ननुसार कोणताही कर्मचारी निवृत्ती घेऊ शकतो. याशिवाय सरकारने कोणतेही नवीन नियम लागू केलेले नाहीत. कर्मचारी आपल्या कुटुंबाला वेळ देण्यासाठी, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी, आरोग्य बिघडल्याने किंवा इतर कारणासाठी अकाली निवृत्ती घेऊ शकतो. ही माहिती केंद्रीय कार्मिक राज्यमंत्र्यांनी राज्यसभेत एका खासदारांच्या प्रश्नाच्या उत्तरात लेखी स्वरूपात दिली आहे. ह्यावरून हे स्पष्ट होते की सध्याच्या नियमामध्ये कोणताही बदल नाही. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. लाईक, कमेंट्स, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका.